Sangli सरसंघचालक मोहन भागवत यांच्या सभेसाठी जय्यत तयारी. चिंतामण कॉलेजच्या क्रीडांगणावर तयारीला वेग. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक मोहन भागवत यांची रविवारी सायंकाळी सांगलीमध्ये सभा होत आहे. टिळक स्मारक ट्रस्टकडून या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेच्या निमित्ताने SANGLI मिरज रोडवरील चिंतामणराव कॉलेजच्या क्रीडांगणावर भव्य असे व्यासपीठ उभारण्यात आलेले आहे. याचबरोबर सभेसाठी जय्यत तयारीसुद्धा केली जात आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजता चिंतामण कॉलेजच्या ग्राउंडवर सरसंघ संचालक मोहन वा भागवत यांची सभा होत आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर चिंतामण कॉलेजच्या क्रीडांगणावर तयारीला वेग आलेला आहे. या ठिकाणी भव्य अशा व्यासपीठाबरोबरच बैठक व्यवस्था सुद्धा केली जात आहे. विद्युत व्यवस्था सुद्धा करण्याचे काम सुरू आहे. याचबरोबर या परिसरामध्ये स्वच्छतेचे काम सुद्धा युद्धपातळीवर हाती घेण्यात आलेले आहे. भागवत यांच्या मार्गावर कोणत्याही प्रकारचे अडथळे किंवा बाधा येऊ नये या दृष्टीने महापालिका पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. भागवत यांच्या हो- सभेला होणारी संभाव्य गर्दी पाहता चिंतामण कॉलेजच्या परिसरामध्ये आवश्यक ती सुरक्षा व्यवस्था प्रदान केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.